Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही समोसा रायता इतकी मस्त डिश झालेली आहे, अगदी खूप छान आहे. जर कोणी पाहुणे आले घरामध्ये तर आपण ही नवीन अशा प्रकारची डिश बनवू शकतो किंवा आपण नाश्त्याला किंवा संध्याकाळी चहाबरोबर सुद्धा आपण ही अशी डिश बनवू शकतो. इतकी मस्त टेस्टी लागते, बनवायला पण अगदी सोपी आहे. चला तर मग बघूया आपण समोसा रायता कसा बनवायचा आहे ते. आज आपण एक खूप छान रेसिपी बनवणार आहोत, समोसा रायता. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण समोसाच्या आवरणासाठी मैदा घेतलेला आहे एक कप. त्याच्यासाठी आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया आणि दोन टेबलस्पून आपण तेल घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं आपण मळून घेतलेलं आहे. मैद्याला पूर्ण अगदी सगळीकडे तेल लागलेलं आहे. आता थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आपण घट्ट पीठ अगदी हे असं मळून घेतलेलं आहे. आता हे झाकून आपण दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवूया. समोसे बनवण्यासाठी मी दोन बटाटे हे उकडून घेतलेले आहेत. आता हे सोलून आपण मॅश करून घेऊया. बटाटे सोलून मॅश करून घेतलेत. आलं थोडं चिरून घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात, कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतली. तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालेलं आहे. थोडीशी आपण बडीशोप घालूया. त्याच्यानंतर थो वन फोर्थ टीस्पून आपण हिंग घालूया. आलं आणि हिरवी मिरची जी आपण बारीक चिरलेली आहे ती घालूया आणि ती आपण थोडीशी परतून घेऊया. त्यानंतर आपण थोडीशी हळद घालूया, वन फोर्थ टीस्पूनला थोडी कमी. त्यानंतर धनेजिरे पावडर घालायची आहे, त्याच्याने छान अगदी टेस्ट येईल. ते सगळं आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं आपण काळं मीठ घालूया, ते पण मिक्स करूया. चवीप्रमाणे आपण मीठ घातलं आहे, मीठ पण आपण मिक्स करूया. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे चिली फ्लेक्स आणि जे बटाटे आपण मॅश केलेले आहेत ते घालूया आणि सगळं मिक्स करूया. थोडीशी आपण कोथिंबीर घातलेली आहे. आता हे चांगलं आपण परतून घेऊया.
सारण आपलं झालं आहे, विस्तव बंद करूया आणि हे थंड होऊ दे. समोस्याचं सारण झालं आहे, पीठ पण आता चांगलं हे भिजलेलं आहे. आता हा एक आपण गोळा घेतला आहे. आता हा चपातीसारखा लाटून घेऊया. एक मोठी चपाती लाटून घेतली आहे आणि त्याचे चार भाग केलेले आहेत. आता प्रत्येक ह्याच्यावरती एक मी मी छोटा गोळा ठेवलेला आहे. तर फोल्ड करताना कसं करायचं आहे, हे टोक आणि हे टोक आपण हे असं जॉईंट करून घ्यायचं आहे आणि कडेने असं हे सगळं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे आहे हा पोर्शन आपण हा असा ह्याच्यावरती घ्यायचा आहे आणि हे पण आपण साईडनी असं प्रेस करून घ्यायचं आहे चांगलं. गरज पडली तर आपण थोडंसं पाणी लावू शकतो आणि त्याच्यानंतर हा असा आपला शेप येतो समोस्याचा. अशा प्रकारे आपण बनवून घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपले समोसे आता बनवून झाले आहेत, तळून घेऊया. मीडियम फ्लेमवरती आपण आता हे छान तळून घेऊया. रायता बनवण्यासाठी मी एक वाटी दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर घातलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि चांगलं मिक्स करूया. थोडीशी आपण ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालूया चवीप्रमाणे आणि थोडं आपण धने जिरे पावडर घालूया. थोडीशी आपण धने जिरे पावडर घातलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण खारी बुंदी घालूया. खारी बुंदी घातलेली आहे आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे. आणि जर घट्ट आपल्याला थोडं दही वाटत असेल तर थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालू शकतो. आता हे रायता तयार आहे. आपले समोसे आता तळून झालेले आहे. आता हे काढून घेऊया. आता आपण प्लेटिंग करूया. एक समोसा घेतला आहे आपण. हा थोडासा आपण मधून प्रेस करायचा आहे, असा थोडा मोडायचा आहे आणि ह्याच्यावरती आपण रायता घालायचा आहे. खूप छान डिश आहे, अगदी वेगळी आहे, करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. हे बघा, थोडं आपण रायता घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया गार्निश करण्यासाठी, म्हणजे छान दिसेल अगदी. थोडासा आपण चाट मसाला घातला आहे आणि थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि आपला हा समोसा रायता सर्व करण्यासाठी रेडी आहे. हे बघा, आपला हा समोसा रायता इतका मस्त टेस्टी झालेला आहे आणि जर कोणी पाहुणे आले तर आपण हा अशा प्रकारची डिश, अगदी नवीन डिश बनवू शकतो. सगळेजण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.